दुःखद बातमी. दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी ज्येष्ठ पत्रकार, मार्मिकचे माजी कार्यकारी संपादक श्री पंढरीनाथ सावंत यांचे आज पहाटे त्यांच्या राहत्या घरी झोपेतच निधन झाले. वयाच्या 91 वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिग्विजय मिल पत्राचाळ, लालबाग येथून दुपारनंतर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येईल, असे त्यांचे चिरंजीव श्रीनिवास सावंत यांनी सांगितले. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, मंत्रालय याचा लोकमान्य टिळक जीवन गौरव पुरस्कार तसेच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा कृपा सामक जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्याही आमिषाला बळी न पडणाऱ्या एक परखड पत्रकाराला आपण मुकलो आहोत. प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा अत्यंत विश्वासू म्हणून त्यांनी ते ओळखले जात होते. त्यांच्या पवित्र आत्म्याचे दर्शन माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे, माजी केंद्रीय खासदार अरविंदजी सावंत साहेब यांनी अंतिम दर्शन घेतले. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या परिवारजनांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. आपण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात महाराष्ट्र राज्य शिवसेना परिवार सहभागी आहोत, असे सांगितले. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.